तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
या शाळेने यापूर्वी सुद्धा रक्षाबंधन असो तेव्हा त्यांनी त्यांच्या राख्या तोडलेल्या आहेत, अनेकांचे टिकल्या काढलेल्या आहेत, अनेकांच्या मुलींच्या बांगड्या काढलेल्या आहेत, अनेकांनी काही टिके लावून गेले ते टिके पुसायला लावलेले आहेत. की अगदी आमचा एक कार्यकर्ता होता की तो तिथं कामाला होता, तो फक्त जय श्रीराम म्हणायचा म्हणून त्यांनी त्या शाळेने काढलेला आहे. अशा मस्तवाल संचालकांना आता आम्ही उद्या 100% धडा शिकवणार.
काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
आजच्या प्रेस कॉन्फरन्सला आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक स्वागत करतो. आजचा प्रमुख मुद्दा असा आहे की नुकतंच आपल्याला सर्वांना माहिती आहे की 2-3 दिवसापूर्वी भुसावळ शहरातील सेंट अलाॅयसेस हायस्कूल या हायस्कूलने 9वी आणि 10वीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सहलीच्या नावाखाली एका धार्मिक स्थळामध्ये नेलेलं होतं आणि तो जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी आम्ही उद्या सोमवारी त्या शाळेवर धडक मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या शाळेने यापूर्वी सुद्धा हिंदुत्वाबद्दल अतिशय तिरस्कारपणे वागलेले आहेत. आता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना त्यांनी हिंदू विद्यार्थी, जिथे 90% हिंदू आहे अशा विद्यार्थ्यांना अन्य धार्मियांच्या धार्मिक स्थळामध्ये नेलं. उदाहरणार्थ त्यांना मशिदीमध्ये नेलं की ज्या मशिदीमध्ये स्वतः मुस्लिम व्यक्तींच्या ज्या भगिनी आहेत, ज्या माता आहेत, त्यांना सुद्धा येण्यास बंदी आहे. अशा ठिकाणी आमच्या हिंदू बांधवाच्या मुलींना आणि मुलांना नेऊन ते कुठले सद्भावना दर्शवत होते याचा जाब आम्ही तिथं विचारणार आहोत. शाळेने त्यांचं शालेय शिक्षण द्यावं, त्यांना इतर धार्मियांबद्दल चांगली माहिती द्यावी. इतर कोणत्याही धार्मियांबद्दल आमच्या मनात आकस नाही, परंतु अशा प्रकारे ती शाळा एखाद्या धार्मिक स्थळामध्ये नेऊन त्यांना त्यांचे पेहराव करून त्या त्यांच्या पद्धतीनं करून ह्या गोष्टीचा आम्हाला विरोध आहे. कारण आम्ही म्हणत नाही की कोणत्या विद्यार्थ्यांना तुम्ही फलाण्या या आपल्या देवळात न्या किंवा मंदिरात न्या, परंतु आमच्या हिंदू धर्मीय 9वी आणि 10वीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना अशा इतर धर्मियांच्या याच्यामध्ये नेऊन त्यांनी आमच्या धार्मिक भावना दुखवलेल्या आहेत. बरं, अशा ठिकाणी नेलं की जिथं मुलींना आणि महिलांना प्रवेश नाही, मग तिथं हिंदू मुलींना प्रवेश का, कशासाठी देण्यात आला आणि तिथं का नेण्यात आलं? ह्या शाळेने यापूर्वी सुद्धा रक्षाबंधन असो तेव्हा त्यांनी त्यांच्या राख्या तोडलेल्या आहेत, अनेकांचे टिकल्या काढलेल्या आहेत, अनेकांच्या मुलींच्या बांगड्या काढलेल्या आहेत, अनेकांनी काही टिके लावून गेले ते टिके पुसायला लावलेले आहेत. की अगदी आमचा एक कार्यकर्ता होता की तो तिथं कामाला होता, तो फक्त जय श्रीराम म्हणायचा म्हणून त्यांनी त्या शाळेने काढलेला आहे. अशा मस्तवाल संचालकांना आता आम्ही उद्या 100% धडा शिकवणार. अशा प्रकारे ते गावातलं वातावरण कलुषित करू इच्छित नाही. या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदाने एकोपाने राहत आहेत, परंतु असा प्रकार करून उगीचच हिंदू मुसलमान किंवा इतर धर्मांमध्ये वाद लावण्याचे कार्य हे सेंट अलाॅयसेस हायस्कूल करते आणि या शहराची शांतता, औद्योगिक शांतता कायम राहण्यासाठी आम्ही त्यांना समज देण्यासाठी उद्याच्या दिवशी आम्ही धडक मोर्चा आयोजित केलेला आहे.
हो, मागण्या काय तिथे करणार तुम्ही मग म्हणजे?
त्यामध्ये आम्ही मागणी, प्रमुख मागणी आमची हेच आहे की तुम्ही असा, आता मी सुद्धा शाळा शिकलेला आहे, मी सुद्धा स्काउट अँड गाईड शिकलेला आहे, त्यामध्ये अशा प्रकारे कोणत्या आतापर्यंत कोणत्या शाळेने किंवा आम्हाला स्वतःला कधी कोणत्या धार्मिक स्थळावर नेलेलं नाहीये. ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या धर्माच्या धार्मिक स्थळाचं जतन करावं, त्याचं आदर करावा, प्रत्येक धर्माने आपापला आदर करावा, इतर धर्मियांचा सुद्धा आदर करावा, परंतु प्रार्थना स्थळामध्ये जाऊन अशा प्रकारे त्यांना कुठलं नॉलेज देत होते याच्या संदर्भामधला आम्ही जाब जबाब घेत आहोत. पालकांना सुद्धा विनंती आहे की आपण जर आपले पाल्य सेंट अलाॅयसेस हायस्कूलमध्ये शिकत असतील तर त्याच्यावर लक्ष ठेवा. आपल्याकडनं 100 रुपये घेऊन आपल्याच विद्यार्थ्यांना इतर धार्मीय प्रार्थना स्थळामध्ये नेण्याचं काही कारण नाही आहे. आपण तीच माहिती शाळेमध्ये देऊ शकतो. मशीद असो, मस्जिद असो, गुरुद्वारा असो, बौद्ध मंदिर असो, हे सर्व धार्मिक आणि पवित्र स्थळ आहे. याच्या संदर्भात आपण शाळेत सुद्धा माहिती देऊ शकतो. तिथं प्रत्यक्ष जाण्याची गरज नाही. उद्या एखादा मुस्लिम विद्यार्थ्याला आपण एखाद्या हिंदू मंदिरात जाऊन त्याला टीका लावून त्याच्या हातून पूजा करणार आहोत का, किंवा त्या याच्यामध्ये नेणार आहेत का? म्हणून आपण आपल्याला या शहरामध्ये असा कुठला हिंदू मुसलमान किंवा कुठल्या धर्माशी वाद न करता ह्या शाळेने आपापल्या धर्माचं ज्ञान द्यावं, इतर धर्मियांबद्दल केवळ पुस्तकी ज्ञान द्यावं, असं प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करून त्यांनी अशा प्रकारे वागणूक हे आम्हाला अपेक्षित नाही आहे. आणि यामुळे निश्चितच हिंदू धर्मियांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि अनेक पालकांनी आम्हाला फोन करून याचा जबाब आपण त्या संचालकांना विचारावा अशी विनंती केली आहे. म्हणून आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. आता उद्या आम्ही सर आज पोलीस स्टेशनमध्ये परवानगी घेऊन आम्ही तो मोर्चा काढणार आहोत.
भाऊ, जे पुस्तक आहे स्काउट गाईडचं ते सरकारनेच काढलेलं आहे आणि त्या पुस्तकात नमूद केलेलं आहे अशा पद्धती की तुम्ही स्थळावर जाऊन मुलांना माहिती द्या, तर त्या पुस्तकावर बंदी आपण करण्याचा मागणी करणार का?
त्या पुस्तकाचं मी सुद्धा वाचन केलेलं आहे. त्याच्यात अनेक मुद्दे आहेत. फक्त धार्मिक स्थळावर नेणं एवढा मुद्दा नाही आहे, तर मग त्यांनी अनेक मुद्द्यांना बगल देऊन केवळ धार्मिक स्थळावर नेण्यासाठीच हा आग्रह का करावा?
स्काउट गाईड मी सुद्धा शिकलेला आहे, त्याचे संस्थापक बेडन पावेल आहेत, मला सुद्धा माहिती आहे. तिथं गट असतो, ते प्रत्येक विद्यार्थ्याचा गट असतो, हे सुद्धा माहिती आहे. मी स्वतः स्काउट गाईडचं ज्ञान घेतलेलं आहे. असा त्या काळी कधी कोणी कुठल्या धार्मिक स्थळावर नेलेले नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की जरी धार्मिक स्थळावर नेलेलं आहे, मग तुम्ही मला सांगा, मशिदीमध्ये जर मुस्लिम धर्मियांच्या भगिनी आणि मातांना प्रवेश नाकारला जात असेल तर तिथे हिंदू मुलींना प्रवेश कसा दिला जातोय, का दिला जातोय, त्याची माहिती आपण बाहेर सुद्धा मशिदीची माहिती किंवा गुरुद्वाराची माहिती, चर्चची माहिती किंवा मंदिराची माहिती आपण वैयक्तिक शाळेमध्ये देऊ शकतो. त्यासाठी प्रत्यक्ष तिथे जायची काही गरज नाही. हा आमचा आक्षेप आहे.
भाऊ, अनेक पालक त्या ठिकाणी फक्त बोलत नाही, त्रास होतो म्हणून मात्र बोलत नाही. आता उद्या आपण पालकांना आव्हान करतात का काही?
मी सर्व पालकांना पुन्हा विनंती करेन की आपण कुठल्याही दबावाखाली बळी पडू नका. उद्या आपल्या पाल्याला आपल्याला शिक्षण द्यायचं आहे, परंतु त्याचं भविष्य सुद्धा सुरक्षित करायचं आहे. अशा वेळेला जर शाळा कुठल्या प्रकारची मनमानी करत असेल तर ते तुम्ही निश्चितपणे आमच्याजवळ सांगा, आम्ही तुम्हाला निश्चितपणे न्याय देऊ. आणि त्यांची दादागिरी, सेंट अलाॅयसेस हायस्कूलच्या संचालकाची दादागिरी आणि त्यांचं जे हिंदूबद्दल जो द्वेष आहे आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण ते तिथं गेलेल्या प्रत्येक नागरिकाशी उद्धटपणे बोलतात. ते लोकांना सांगता आम्ही सरकारकडनं अनुदान घेत नाही. अनुदान घेत नाही याचा अर्थ असा नाही तुम्ही आमच्याकडनं पैसे घेतात, आमच्या पालकांकडून पैसे घेतात, आमच्या पालकांच्या माता पित्यांकडनं पैसे घेतात. या शहरामध्ये जर तुम्हाला औद्योगिक शांतता नांदवायची असेल तर असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकोपाने राहतात. उगीच वातावरण कलुषित करून या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित घटना घडल्यास त्याला ही सेंट अलाॅयसेस हायस्कूल जबाबदार आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून मला माहीत पडलं की आमच्या भुसावळ शहरातील सेंट अलाॅयसेस ही शाळा येथील काही शिक्षक वर्ग हे आमच्या हिंदू मुलींना मुलांना ज्यांचं वय 14-15 वर्षाच्या आत आहे अशा मुलींना त्यांनी ज्या मस्जिदीमध्ये मुस्लिम भगिनींना पण जाण्यास मनाई आहे अशा ठिकाणी यांनी आमच्या हिंदू मुलांना नेऊन हिसाब घालून त्यांनी इस्लामची माहिती दिली. यांचा तिथं नेण्याचा मुद्दा काय होता, यांचं प्लॅनिंग काय होतं, या ख्रिश्चन धर्मीय शाळेचं काय प्लॅनिंग होतं? त्यांचा आम्हाला शंका अशी आहे की आमच्या हिंदू मुलींना धर्मांतर करण्याचं यांचं प्लॅनिंग आहे. काही वर्षापूर्वी हेच अग्रज लोक अशाच प्रकारे आमचे आले होते. आज आमच्या लहान लहान मुलींना, लहान लहान कोवळ्या बालकांना तिथं नेऊन त्यांनी मुस्लिमांबद्दल, इस्लामबद्दल त्यांना तिथं मस्जिदमधून काय शिकवलं याची आम्हाला माहिती घ्यायची. कदाचित आम्हाला ही शंका आहे की त्यांनी आमच्या या विद्यार्थ्यांचं धर्मांतर करण्याबद्दल त्यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं असेल किंवा त्यांचं माइंड हे त्याबद्दल त्यांनी हे केलेलं असेल अशी शंका आहे. तरी पालकवर्गांना आणि सर्व भुसावळातील आपल्या सर्व हिंदू धर्माच्या जितके कार्यकर्ते त्यांना वाटत असेल की आपण आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं पाहिजे, तर उद्या आपण सर्व लोक तिथं मोर्चा काढणार आहे. सर्वांनी आमच्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि शाळेची मान्यता रद्द करण्याकरता आमचे पालक, आमचे मंत्री संजय सावकारे, गुलाबभाऊ आणि गिरीशभाऊ यांना आम्ही सांगू की शाळेची मान्यता रद्द झाली पाहिजे. जे पुस्तक आहे स्काउट गाईडचं, ते म्हणतात की पुस्तकात लिहिलेलं आहे, त्या पुस्तकातला जो विषय असेल की मस्जिदमध्ये घेऊन जा, तो त्यांनी तो विषय त्या खोडला पाहिजे. अशी पण मागणी आम्ही आमच्या मंत्र्यांसोबत, आमच्या भाऊंच्या आमदार साहेबांसोबत बोलू आणि भाऊ परत आम्हाला विश्वास आहे नक्की भाऊ कॅबिनेट मंत्र्याची मिटिंग असताना हा विषय काढतील आणि त्या शाळेची मान्यता रद्द करून हिंदू धर्माला न्याय देतील आणि असा प्रकार घडू नये याच्याकरता उद्या आम्ही शाळेवरती आम्ही प्रभू सावकार यांच्या नेतृत्वामध्ये राठी सरांच्या प्रसिद्ध बराटे, युवराज लोणारे, राजूभाऊ आवटे, किरणभाऊ आणि संदीप भाऊ, गिरीश भाऊ आमचे जिल्ह्याचे नेते, शहराचे नेते यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही उद्या हा जॉब त्या 100% त्यांना विचारू. कारण आता हिंदू धर्माचा विषय आलेला आहे, आमचा सर्व हिंदू धर्म पेटून उठतील आणि उद्या आम्ही सर्व तिथं धडक देणार या शंका नाही. सर्वांनी इथं यावं आणि सर्वांनी आपली एकजुटता दाखवावी अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
2-3 दिवसाला सेंट्रल अलायसेस जी स्कूल आहे या स्कूलने प्रत्येक धर्माच्या स्थळावर भेट दिली व त्यापैकी मस्जिदमध्ये पण त्यांनी मुला मुलींना 9वी ते 10वी मुला मुलींना तिथे त्यांनी त्या मस्जिदमध्ये नेऊन की जिथे त्या मस्जिदला महिला व मुली इथे तिथे त्यांना धर्मप्रवेश आतच प्रवेशला बंदी आहे असं माहिती असतानाही तिथल्या टीचर लोकांनी त्या मस्जिदमध्ये त्या मुलींना नेऊन तिथे नेऊन हिजाब कसा असतात, स्कार्फ कसा बांधतात तिथे त्याची माहिती दिली. ती माहिती देऊन याच्या मागचा कट काय आहे आणि जो केलेला पालकांना न माहिती असताना त्या मुलांना घेऊन नेणं ही खूप चुकीची बाब आहे. आणि ज्या टायमाला सर्वांना माहिती आहे की तिथे मस्जिदमध्ये जर न्यायला बंदी, त्या मुलींना न्यायचा या टीचर लोकांचा काय हेतू आहे याच्याने एक मोठा एक संशय निर्माण होतो आणि झालेला आहे. अशा टीचर लोकांना पुन्हा स्टॉपला आम्ही उद्या भारतीय जनता पार्टीकडून तिथे त्यांच्यावर मोर्चा धडकवणार आहे. त्या बाबतीमध्ये सर्व पालक जे विद्यार्थ्यांचे पालक आहे त्यांनी उद्या 10 वाजता गांधी पुतळ्याजवळ यायचं आहे आणि तिथून गांधी पुतळ्यावरून आम्ही सर्व
महाराणा प्रताप चौक,
उद्या महाराणा प्रताप चौक इथे आम्ही सर्व जमणार आहोत. सर्व पालकांना मी आवाहन करतोय की तिथे तुम्ही या, आपण तिथे जाब त्यांना विचारणार आहे आणि हा जाब उद्या असा विचारणार आहे की नंतर त्यांची ही असा प्रकारचा परत असं कृत्य व्हायला नको. आणि या सेंट्रल अलायसेस हे जे स्कूल आहे हे हिंदू धर्माचे काही संस्कृतीबद्दल हे चर्चितच असते नेहमी की युवराज भाऊने सांगितलं की लहान मुलांना टीका लावणे, जय श्रीराम म्हणणे, याचा तुम्हाला त्या लोकांचा, त्या पाल्यांचा व त्यांचा फंड तुम्हाला चालतो आणि त्यांची संस्कृती का चालत नाही हा आम्ही पूर्ण ज्या विचाराला उद्या तिथे जाणार आहे. सर्व पालकांना आव्हान करतो की उद्या तिथे तुम्ही महाराणा प्रताप चौकामध्ये या आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मोर्चामध्ये सामील व्हा.
गुरुवारी भुसावळ शहरातील नामांकित असे सेंट अलाॅयसेस जी शाळा आहे, त्या शाळेच्या स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना धार्मिक स्थळं दाखवण्याच्या नावाखाली विविध धार्मिक स्थळांमध्ये नेण्यात आलं. त्यामध्ये असं आढळलं की मस्जिदीमध्ये मुस्लिम भगिनी की माता या सुद्धा मस्जिदीत जात नाही. मग आपल्या त्या शाळेतील जे शिकणाऱ्या हिंदू विद्यार्थिनी आहे त्यांना त्या संस्थेच्या जे काही शिक्षक वृंद आहे त्यांनी कोणत्या माध्यमातून किंवा कोणत्या उद्देशाने त्या मस्जिदीमध्ये घेऊन गेले? आणि तिथल्या ट्रस्टीलाही माहिती आहे की तिथं जे आहे मस्जिदीमध्ये महिलांना बॅन आहे. मग बॅन असताना नमाज पडायला तुम्हाला महिलांना बॅन असताना सुद्धा तुम्ही हिंदू मुलींना कसं काय त्या मस्जिदमध्ये अलाउड केलं? आणि मी सांगू इच्छितो की या ज्या शिक्षण संस्था आहे तर इथे फक्त शिक्षणाचं नॉलेज दिलं पाहिजे. आपल्याला देशभक्त नागरिक बनवायचं या विद्यार्थ्यांना, या लोकांना, आपल्या या जे विद्यार्थी आहे त्यांना आपला धर्मांध किंवा आतंकवादी बनवायचं नाही, तर आपल्याला देशभक्त बनवायचं आहे. तर या सर्व प्रकरणाचा जबाब आम्ही जाब विचारण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे मी पालकांना सुद्धा विनंती करतो की या घडलेल्या गंभीर प्रकरणाचा आपण सर्वांनी जाब विचारण्यासाठी उद्या म्हणजे सोमवार रोजी महाराणा प्रताप चौक येथे सर्वांनी सकाळी 10 वाजेला जमायचं आहे. तेथून आपण या शाळेवर आपण जाब विचारण्यासाठी जाणार आहोत.
4 दिवसापासून सोशल मीडियावर सेंट अलाॅयसेस हायस्कूलच्या बऱ्याचशा बातम्या आलेल्या आहेत. काय घडले आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. मी फक्त 3 मुद्द्यांवर या ठिकाणी बोलणार आहे. सर्वात पहिले फसवणुकीचा गुन्हा भारतीय न्याय संहितेच्या 318 कलमाच्या अंतर्गत संबंधित व्यक्तींवर होणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांनी 100-100 रुपये विद्यार्थ्यांकडून जमा केले. दुसरा, भारतीय न्याय संहिता कलम 299च्या अंतर्गत हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखवलेल्या आहेत, त्याच्यामुळे 299 कलमाच्या अंतर्गत दुसरा गुन्हा दाखल होणं एकदम गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेवर शिक्षण अधिकाऱ्यांनी शिस्तभंग कारवाई करावी आणि त्या शिस्तभंग कारवाईमध्ये जर शाळेची मान्यता काढता येत असेल तर नक्की काढायला पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बाकी जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे, यात काही शंका नाही.
सेंट अलाॅयसेस शाळेमध्ये जी धार्मिक सहलच्या नावाखाली विद्यार्थी व विद्यार्थिनींना धार्मिक स्थळांवर नेलं गेलं ते फार अत्यंत चुकीचं व निंदनीय आहे. शाळेतील विद्यार्थिनींना मस्जिदमध्ये नेण्यात आलं, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. मस्जिदमध्ये महिलांना व मुलींना जाण्यास मनाई आहे आणि असं असताना सुद्धा मस्जिदुल मौलाना असो व तिथे काम करणारे ट्रस्टी असो, त्यांनी मध्ये कसं काय येऊ दिलं आणि याचे पूर्ण जबाबदार हे आपण शाळेला शाळा जबाबदार आहे. त्याला शाळेने पूर्ण माहिती घेऊनच त्यांना मध्ये न्यायला नको होतं. आणि पुस्तकात दिल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की पुस्तकात असा पोर्शनमध्ये आहे, परंतु पुस्तकात दिल्याप्रमाणे ऐतिहासिक स्थळं होते तिथे त्यांना न्यायला पाहिजे होतं. विद्यार्थ्यांना धार्मिक वागणूक किंवा धर्माच्या आधारावर असं शिकवणं हे फार चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही याचा निषेध करतो व याचा निषेधार्थ सर्व हिंदू समाज, भारतीय जनता पार्टी तसेच सर्व पालक मिळून आपण उद्या सेंट अलाॅयसेस शाळेवर मोर्चा काढणार आहोत. सर्व पालकांनी, सर्व हिंदू प्रेमींनी महाराणा प्रताप चौकात 10 वाजता जमावं व या मोर्चात सहभागी व्हावं.
सेंट अलाॅयसेस शाळा ही दरवेळेस तिथल्या ज्या मॅडम असतील, त्यांना नसतील, ते उद्धटपणे पालकांशी वागत असतात, त्याचा अनुभव मला आहे. परंतु जी घटना तिथे घडली आहे त्या घटनेचा मी माझ्या संपूर्ण प्रभागातर्फे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी भुसावळच्या वतीने मी जाहीर निषेध करतो व सद्भावना व सर्व धर्मसमभाव हे राखला गेला पाहिजे. परंतु एकाच ठिकाणी घेऊन जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना काय शिकवायचं होतं ते याच्यातून कळतं. तरी माझ्यातर्फे मी जाहीर निषेध करतो.
सर्व भुसावळ शहरवासियांना कालचा जो मुद्दा आहे तो सर्वांना माहीत झालेला आहे. सेंट अलाॅयसेस शाळेमध्ये जे सद्भावनाच्या माध्यमातून एक त्यांनी प्रत्येक धार्मिक स्थळावर भेट देऊन 8वी 9वी 10वी स्काउट गाईडच्या मुलींना आणि मुलांना धार्मिक स्थळं दाखवली आहेत. तर मला असं म्हणजे तुमच्या माध्यमातून बोलू इच्छितो की काही लोक देशामध्ये अराजकता माजवत आहेत. नुकतंच 5 तारखेला आपल्या देशाचं जे राष्ट्रीय चिन्ह आहे त्याचा अपमान या लोकांनी, काही लोकांनी केलेला धर्मांध शक्तींनी, ज्यांना जे पटलं नाही की त्यांनी त्या देशाचं राष्ट्रीय चिन्हही म्हणजे त्यांनी तोडलं, ते एका कोण शिलेवर लावलेलं होतं, तर हा देशाचा अपमान झालेला आहे. आणि ते 5 तारखेला घडलं, त्यानंतर तुम्ही 9 तारखेला सद्भावना दाखवण्यासाठी धार्मिक स्थळावरती मुला मुलींना नेत आहेत आणि तुम्ही ज्या धार्मिक स्थळावर नेलं तिथं तुम्ही त्यांना जो परिधान आहे त्या धर्माचा तो परिधान करायला लावला. आपल्या हिंदू संस्कृतीच्या विरोधात आपण मानत नाही त्या गोष्टी, त्या धर्माचेच लोक मानत नाही की मुस्लिम महिलांनी आपल्या मस्जिदमध्ये यावं. इथे कोणत्याही धर्माचा विषय आपण घेऊन आपल्याला जातीवाद घडवायचा नाहीये, पण या शाळेने जातीवाद घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून पूर्ण भुसावळ शहरातील जे भारतीय नागरिक असतील, हिंदू धर्म आपण जो मानतो त्या हिंदू धर्माच्या भावना दुखवलेल्या आहे. मी आपल्या माध्यमातून म्हणजे सर्व भारतीय नागरिकांना विनंती करेल आणि बौद्ध धर्मियांनाही विनंती करेल की जर सेंट्रल वाल्यांना वाटत होतं तर त्यांनी बुद्ध विहारातही न्यायला हवं होतं. बुद्ध विहारात नेऊन त्यांनी बुद्धाचा धर्म सांगायला पाहिजे होता. बुद्धांचा धर्म तर सर्वांना मानवतेचा संदेश देणारा धर्म आहे. बुद्धांचा धर्म सर्वांना म्हणजे एक समानता आणि मानवता शिकवणारा धर्म आहे. मग तसं असतं तर बुद्ध विहारातही न्यायला पाहिजे होतं. त्या शाळेमध्ये बुद्धांचे विद्यार्थी कमीत कमी 5% तर असतील, 5% असतील ना. मग मी बौद्धांनाही विनंती करेल, सर्व समाज बांधवांना, की आपण या उद्याच्या भारतीय जनता पार्टीच्या मोर्चात कोणताही जात धर्म न बाळगता एक भारतीय नागरिक म्हणून आणि एक आपण जी हिंदू संस्कृती आपल्याला जपायची त्या माध्यमातून आपण सर्वांनी उपस्थिती द्यावी, एवढी मी सर्व जनतेला आव्हान करेल आपल्या माध्यमातून. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम, जय भारत.
आपल्या शहरामध्ये चालू आहे की सेंट अलोयसिसने जो जातीवाद हा आजच नाही करत आहे, ज्या दिवसापासून सेंट अलोयसिसची स्थापना झालेली आहे, मला असं वाटतं की सेंट अलोयसिसच्या स्थापनेपासून तर आतापर्यंत आपल्या हिंदू धर्माच्या विरोधामध्ये ज्या मुलांना ज्या ज्या पद्धतीने त्रास दिला जातो, आणखी एक असं म्हणायचं आहे की सेंट अलोयसिसच्या कोणताही विद्यार्थी डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा काही एखाद्या मोठ्या पोस्टवरती झालेला नाही आहे. तर माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की आपल्या चांगल्या चांगल्या ज्या शाळा आहे, हायस्कूल आहे, गोदावरी हॉस्पिटल आहे, केनारखेडे आहे, या आपलं काय म्हणतात बियाणी हायस्कूल आहे, महाराणा प्रताप आहे, की तिथे चांगल्या पद्धतीमध्ये शिकवल्या जातं.
बियाणी.
याचा सगळ्या नागरिकांनी विचार करायला पाहिजे. तरी आपल्या भारतीय जनता पार्टीतर्फे उद्या 10 वाजता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्या हिंदू बांधवांनी आणि सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन या मोर्चाला सपोर्ट करायचा आहे आणि हिंदू धर्माच्या विरोधात ज्याही ताकद निर्माण होते त्यांच्या विरोधात आपल्याला जायचं आहे. त्याबद्दल मी माझ्यातर्फे या सेंट अलोयसिसचा निषेध जाहीर करतो.
चर्चा आहे की सेंट अलोयसिस या शाळेने विद्यार्थ्यांना 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना सहलीच्या नावाखाली काही ठिकाणी प्रार्थना स्थळांवर नेऊन त्यांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. सेंट अलोयसिस ही शाळा कायमच हिंदू धर्मियांच्या विरुद्ध त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वागणूक देत असते आणि पाल्यांनाही त्या ठिकाणी वागणूक देत असते. परंतु मला एक सांगण्यात विशेष सांगायचं आहे की ज्या मशिदीमध्ये मुस्लिम बांधवांच्या भगिनींना, माता भगिनींना सुद्धा प्रवेश नाही, अशा ठिकाणी हिंदू मुलींना, 9वी 10वीतल्या मुलींना तिथे नेऊन त्यांना काय शिकवायचं होतं, त्याच्या मागचा त्यांचा उद्देश काय होता, या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी. आदरणीय प्रमोद भाऊ संजू भाऊ यांच्या माध्यमातून त्या शाळेची चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावरती बॅन लावण्यात यावा आणि उद्या या ठिकाणी आम्ही 10 वाजता महाराणा प्रताप चौकामध्ये संपूर्ण या ठिकाणी जमा होऊन भारतीय जनता पक्षाच्या वतीने सगळ्या पाल्यांच्या सोबत, पालकांसोबत जाऊन त्या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा काढणार आहोत आणि शहर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित शिक्षकांविरुद्ध, संबंधित संस्था चालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आम्ही उद्या या ठिकाणी करणार आहोत.
2-3 दिवस अगोदर जे सेंट्रल शाळेकडनं जे कृत्य घडलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. पूर्ण देशामध्ये लव जिहादचा एवढा मोठा विषय असताना सुद्धा शाळेनं काहीच विचार न करता आमच्या हिंदू मुलींना त्या मस्जिदीमध्ये नेलं, हे याचा मी निषेध करतो. <clears throat> त्यांनी जेव्हा मस्जिदीमध्ये नेलं किंवा कोणत्याही धार्मिक स्थळामध्ये नेलं एवढं मुलांना, तर त्यांनी त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला पाहिजे होता. नेहमीच आमच्या संस्कृतीवर हल्ला करता का 2 दिवस अगोदर त्यांनी आमच्या धर्मावरच हल्ला केला आहे. त्यांना राख्या चालत नाही किंवा टीका चालत नाही, तर जर चालतच नाही तर आमच्या हिंदू मुलं त्यांना का चालता? फक्त फीससाठी. ज्या शाळेमध्ये ॲडमिशनसाठी सुद्धा ब्लॅकमेलिंग केलं जातं. संजू भाऊंना सुद्धा विनंती आहे की हा मुद्दा त्यांनी विधानसभेत घेऊन त्या शाळेची परवानगी रद्द करण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.